हा टेस्टी नाश्ता बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहे 1 कप स्वच्छ चाळून घेतलेले गव्हाचे पीठ. वजनाने म्हणाल तर हे पीठ 250 ग्रॅम इतके आहे. जर तुमच्याकडे असा मेजरिंग कप नसेल तर इथे तुम्ही हे प्रमाण एका वाटीने घेतले तरीसुद्धा चालेल. ज्या कपाने आपण 1 कप गव्हाचे पीठ घेतले आहे त्याच कपाने पाव कप तांदळाचे पीठ घ्यायचे आहे. यानंतर चवीनुसार मीठ घेणार आहोत. यासोबतच अर्धा चमचा चिली फ्लेक्स घ्यायचे आहे. यानंतर इथे मी एक छोट्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घेतला आहे. यासोबतच 1.5 चमचा तीळ घेणार आहोत. यानंतर इथे मी एक बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची घालणार आहोत. जर तुमच्याकडे लहान मुले असतील तर हिरवी मिरची नाही घातली तरीसुद्धा चालेल. 8 ते 9 बारीक तुकडे करून घेतलेली कढीपत्त्याचे पाने घालणार आहोत. यानंतर अर्धा इंच आले चांगले किसणीने किसून घालायचे आहे. आल्यामुळे या नाश्त्याची चव एकदम भारी अशी लागते. यानंतर अर्धा चमचा लसूण पेस्ट घालणार आहोत. यासोबतच पाव चमचा हळद घालायची आहे. हळदीमुळे आपल्या नाश्त्याचा रंग एकदम छान असा येईल. आता सुरुवातीला पाणी न घालताच सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळून घेऊयात. सगळे जिन्नस छान एकत्र मिसळले गेले की यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचे आहे. पाणी घालत असताना थोडे थोडे करून घाला, म्हणजे या पिठाची गुठळी होणार नाही. आणि अशा प्रकारे थोडे थोडे पाणी घालून या पिठाच्या सगळ्या गाठी छान मोडून घेऊयात. लक्षात ठेवा, या पिठामध्ये एकही गुठळी होता कामा नये. त्यासाठी अशा प्रकारे थोडे थोडे करून पाणी घाला, म्हणजे पिठाची कन्सिस्टन्सी छान ॲडजस्ट होते आणि पिठामध्ये एकही गुठळी होणार नाही. तर इथे आपले एकदम मस्त असे हे पीठ तयार झाले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालणार आहोत. इथे तुम्ही जिरे पूड घातली तरी सुद्धा चालेल, पण अख्खे जिरे घातल्यामुळे खाताना जिरेची चव एकदम भारी अशी लागते. तर इथे आपले मिश्रण एकदम परफेक्ट असे झाले आहे. तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकतात. आता लगेचच आपण या मिश्रणाचा नाश्ता तयार करणार आहोत. त्यासाठी तवासुद्धा चांगला गरम झालेला आहे. तवा चांगला गरम झाला की अगदी अर्धा चमचा तेल या तव्याला लावायचे आहे आणि जे तयार करून घेतलेले मिश्रण आहे ते 1 ते 1.5 चमचा घालून हलक्या हाताने पसरून घ्यायचे आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. जेव्हा या नाश्त्याची वरची बाजू पूर्णपणे कोरडी होईल तेव्हा याला वरच्या बाजूंनी सुद्धा थोडेसे तेल घाला. तेल घालून या नाश्त्याची बाजू पलटी करून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपला नाश्ता किती मस्त क्रिस्पी असा झाला आहे. उलटपुलट करून दोन्ही बाजूंनी आपल्याला हा नाश्ता छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. हा नाश्ता लोणच्यासोबत किंवा नुसताच खाल्ला तरीसुद्धा एकदम छान असा लागतो. लहान मुले तर हा नाश्ता खूप आवडीने खातात.
असा नाश्ता तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. 2-3 वेळा उलटपुलट करून हा नाश्ता छान खमंग असा भाजला आहे. आता दुसऱ्या वेळेस तव्याला तेलसुद्धा लावण्याची आवश्यकता नाही. 1 ते 1.5 चमचा मिश्रण घेऊन हलक्या हाताने याला गोल गोल पसरून घ्यायचे आहे, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. हा नाश्ता भाजण्यासाठी सुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी थोड्या वेळातच हा नाश्ता खूप छान भाजला जातो किंवा शिजला जातो. हा नाश्ता कमी साहित्यात कमी वेळेत तयार होणारा आहे, त्यासोबत पौष्टिकसुद्धा आहे. तर इथे आपला दुसरा सुद्धा नाश्ता छान असा तयार झाला आहे. आहे ना साधा सोपा आणि कमी साहित्यात तयार होणारा असा हा नाश्ता. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.